Akole panchayat समितीच्या आरोग्य विभागात कोट्यावधी रुपयांचा घोटाळा उघडकीस आलाय. या घोटाळ्याचे धागेदोरे थेट प्रशासकीय इमारतींपर्यंत असल्याच्या बातम्या प्रसारित झाल्या होत्या. दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस या कालावधीत चार कोटींपेक्षा अधिक अपहार झाल्याचं जिल्हा परिषदेच्या विशेष लेखा परीक्षणात स्पष्ट झालंय. सात ते आठ वर्षांपूर्वी तीन लिपिक आणि लेखा विभागातील काही कर्मचाऱ्यांनी मिळून कोट्यावधींचा अपहार केल्याची माहिती तपासणीत समोर आली आहे. या घोटाळ्यात तब्बल छप्पन्न वाटेकरींची नावं समोर आली आहेत. मात्र स्थानिक निधी लेखा विभाग दरवर्षी दप्तर तपासणीसाठी येत असतं, तरीही याआधी तपासणीत इतका मोठा गैरव्यवहार का दिसला नाही, हा मोठा प्रश्न निर्माण झालाय. दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या काळात विशेष तपासणी लावण्यात आली, पण यापूर्वी झालेल्या तपासण्या अपुऱ्या ठरल्या का? त्यावेळी तपासणी करणारे अधिकारी कोण होते आणि त्यांनीच गैरव्यवहार का दुर्लक्षित केला, यावरही संशय व्यक्त होत आहे. आज काही खरे दोषी बाजूला राहून प्रामाणिक काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर नाहक कारवाईची टांगती तलवार लटकत आहे. चौकशीच्या पिंजऱ्यात निर्दोष अधिकाऱ्यांनाही उभं केलं जात असल्याची गोपनीय माहिती समोर येत आहे. आता चौकशी लागलीच आहे तर ही एवढीच न होता यापूर्वी जे तपासणीला आले होते त्यांच्या सगट ही अशीच चौकशी अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात होणार का? आणि याआधी तपासणी करून देखील गैरव्यवहार दुर्लक्षित करणाऱ्या अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होणार का? आणि नेमके खरे दोषी कोण याचा उलगडा होणार का? असे प्रश्न सर्वसामान्य प्रामाणिक कर्मचारी उपस्थित करत आहेत. अकोले पंचायत समितीतील या कोट्यावधींच्या घोटाळ्याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. चौकशीचं ओझं निर्दोषांवर पडणार की खरे जबाबदार समोर येणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. News report, M H Marathi, Akole, Ahilyanagar.